आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. प्रसिद्ध निर्माता दिग्दर्शक रोहित शेट्टी यांच्या घरावर गोळीबार करणाऱ्या पाच जणांना वारजे पोलिसांनी पहाटे जेरबंद केलं आहे. अमन आनंद मराठे वयवर्ष सत्तावीस, आदित्य ज्ञानेश्वर गायके वयवर्ष एकोणीस, सिद्धार्थ दीपक एनपुरे वयवर्ष वीस, समर्थ शिवशंकर पोमाजी वयवर्ष अठरा आणि स्वप्नील बंडू सकट वयवर्ष तेवीस अशी ताब्यात घेतलेल्यांची नावं आहेत. मुंबईतील जुहू परिसरातील रोहित शेट्टी यांच्या इमारतीबाहेर अज्ञात व्यक्तीनं गोळीबार केल्याचा प्रकार शनिवारी रात्री घडला होता. सुदैवानं यात कोणालाही दुखापत झाली नाही. या घटनेनंतर इमारतीबाहेर सुरक्षा व्यवस्था वाढवण्यात आली आहे. या घटनेची माहिती मिळताच मुंबई पोलिसांनी आरोपीचा शोध घेण्यासाठी बारा जणांचे पथक स्थापन केले होते. या पथकानं घटनास्थळापासून सीसीटीव्ही फुटेज प्राप्त केले. त्यात एक जण बाजूला मोटरसायकल लावून इमारतीसमोर चालत येतो, इमारतीवर पाच गोळ्या झाडतो आणि चालत परत मोटरसायकलपर्यंत येऊन रस्त्यावर निघून जातो असं सीसीटीव्हीमध्ये दिसून आलं आहे. मुंबई पोलिसांच्या गुन्हे शाखेनं याचा तपास हाती घेतला. संशयितांचं लोकेशन पुणे शहरातील वारजे परिसरात असल्याचं दिसून आलंय. मुंबई गुन्हे शाखेनं वारजे पोलिसांशी संपर्क साधून त्याबाबत माहिती दिली. वारजे पोलिसांनी कर्वेनगरमधून पाच जणांना ताब्यात घेतलंय. त्यांना मुंबईत गुन्हे शाखेकडे सुपूर्द करण्यात आलंय. प्राथमिक तपासात असं समोर आलंय की आरोपींची भूमिका घटनेसाठी वाहन उपलब्ध करून देणे आणि कट रचण्याशी संबंधित आहे. तर पाचवा आरोपी शुभम लोणकर याला वॉन्टेड घोषित करण्यात आले असून त्याचा शोध सुरू आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.